आझाद मैदान मुंबई या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष उपस्थित आहेत. मुस्लिम समाज बांधव आहेत आणि ते या आपल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रिय सहभागी आहेत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांची एकोणीसशे नव्वदपासून हीच भूमिका आहे की मराठा समाज हा सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असल्यामुळं मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं. या ठिकाणी आपण संभाजी ब्रिगेडचे प्र मुंबईचे उपाध्यक्ष यांना विचारूत, आपण या ठिकाणी आलेला आहात, आपला पाठिंबा आहे, आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी शाहिद कुरेशी, संभाजी ब्रिगेड मुंबई. आमची सर्व टीम इथे हाजीर आहे. कोणी पाणी वाटप करत आहे, कोणी खाना वाटप करत आहे. सगळं इथे ॲक्टिव्ह आहे आमची मुंबईची टीम. आणि मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोजजी आखरे यांचे आदेश आहे की सर्व अ, सेवा द्यायची आहे तुम्हाला. जेपर्यंत अ, पाटील साहेब सांगत नाही इथून, तेपर्यंत तुम्हाला इथे राहायचं आहे आणि सेवा करायचं आहे.